ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तगुरु उपासना कशी करावी हे तुम्हाला माहिती आहे का? प्रत्येक देवतेची विशिष्ट उपासनाशास्त्र आहे. अशा दत्ताच्या उपासनेच्या अंतर्गत कोणतीही कृती नेमक्या कशा पद्धतीने करावी याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. दत्तपूजनाच्या पूर्वी उपासकाने स्वतःला अनामिकेच्या विष्णूप्रमाणे उभे दोन रेषांचे गंध लावावेत. दत्ताच्या मूर्ती किंवा फोटोला अनामिकेने गंध लावावे. दत्ताला जाई आणि निशिगंधाची फुले ही 7 किंवा 7च्या पटीत अर्पित करावीत. फुलांचे देठ देवाकडे करत व्हावेत. श्री दत्तगुरूंना चंदन, केवडा, चमेली, जाई आणि अंबर ही ना सुगंधी असलेली उदबत्ती उजव्या हाताची तर्जनी आणि अंगठा यात धरून घड्याळाच्या दिशेने पूर्ण वर्तुळाकृती पद्धतीने 3 वेळा ओवाळावी. श्री दत्तांना वाळा हे गंध अर्पण करावे. गुरुवार हा श्री दत्तांचा वार असल्याचे मानलं जातं. या दिवशी दत्तात्रयांचे भजन पूजन भक्तिभावाने केले जाते. आता दत्त नामजपाचे फायदे काय आहेत ते आपण पाहूयात. दत्तांच्या नामजपांमुळे शक्ती मिळते. अशात दररोज किंवा 15 ते 20 मिनिटे एकाग्रचित्ताने दत्तांचा नामजप केल्यास वाईट शक्तींचा त्रास नाहीसा होतो. नामजप केल्याने पूर्वजांना गती मिळते आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यास मदत होते. नामजप केल्याने लिंगदेहाचे जडत्व अल्प होतात आणि त्याला पुढे जाण्यास ऊर्जात्मक बळ मिळते. नामजप केल्याने देहाभोवती संरक्षक कवच निर्माण होते आणि त्याचे वाईट शक्तींच्या आक्रमणांपासून संरक्षण होते. नामजप केल्याने वासनात्मक आसक्तीची अल्प होण्यास मदत होते आणि अल्प वेळात पृथ्वीमंडल भेदून पुढे जाणे शक्य होते. दत्तांच्या नामजप केल्याने वायुमंडलात चैतन्यकरणांची निर्मिती होते. दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या सगुण रूपांचे प्रत्यक्ष एकत्व. औदुंबर तळी वस्ती जवळ धेनू व श्वान हे दत्तावतारांचे एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. भूत, प्रेतल, पिशाच दत्तात्रेयांच्या वाऱ्यालाही उभे राहत नाहीत. यांची उपासना केल्याने पूर्वजांचे त्रासही नाहीसे होतात. संबंध बांधवांना अर्थात वेगवेगळ्या पद्धतीने किंवा मार्गाने आत्महत्या करणाऱ्यांना ब्रह्मांडातील कोणतीच गती प्राप्त होत नाही. अर्थात कोणत्याही योनीची प्राप्त होत नसल्याने त्यांना पाताळवास प्राप्त होतो.
तेव्हा पाताळवासात पोहोचण्यापूर्वी त्यांच्या कर्मगतीचा प्रवास त्यांना भूलोकात राहून पूर्ण करावा लागतो. अशात कर्मगती असेपर्यंत भूलोकातील संबंधबाधा इतर वाईट शक्तींच्या आश्रयाने आपल्या नातेवाईकांना त्रास देत राहतात. अशाच संबंध बांधवांमुळे साधकांना साधना करण्यास प्रचंड अडथळे निर्माण होतात. मात्र दत्तांच्या नित्य उपासनेने अशा संबंध बांधवांना कर्मगती संपेपर्यंत दत्त महाराज योग सामर्थ्याने सातत्याने ताब्यात ठेवून साधना मार्गातील अडथळे दूर करतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा महामंत्र आपण म्हणला पाहिजे. या मंत्रांमध्ये पहिला दिगंबर शब्द म्हणजे खरा मी. तुम्हाला जर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या महामंत्राचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर आपण याआधी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जाणून घ्या. चला, आज आपल्याला दत्त उपासना का करायची असते, त्यामुळे काय होते हे आज आपण पाहिले. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.